कोल्हापुरातील महाद्वार रोडवर हे असलेलं नारळीकर भवन. नारळीकर वर्षातून एकदा ज्यावेळी सहकुटुंब कोल्हापुरात येतात त्यावेळी याच घरात ते राहत होते. अलीकडच्या काळात या घराचं नूतनीकरण झालेलं आहे, पण या घराचं महत्त्व खूप वेगळं आहे आणि ते टिकवलेलंही आहे.
जपलोय आम्ही.
जयंत नारळीकर यांना गणितातील रँगलर ही सर्वोच्च पदवी मिळाल्यानंतर ते Kolhapur ला आले. Kolhapur रेल्वे स्थानकावर त्यांचे स्वागत करताना त्यावेळचे नगराध्यक्ष पोपटराव जगदाळे, दत्तात्रय राजाराम बगाडे, त्यांचे व त्यानंतर नारळीकरांचे वडील आणि नारळीकरांच्या आई ह्या देखील या छायाचित्रात आहेत.
हां
हा शिवाजी विद्यापीठात कुलगुरू, त्यावेळचे कुलगुरू अप्पासाहेब पवार यांच्या हस्ते त्यांचा Kolhapur च्या वतीने सत्कार करण्यात आला, त्यावेळची ही छायाचित्रे आहेत.
हा बोला की. हॅलो, हा बोला.
अतिशय श्रद्धेनं खंडकर परिवाराने ही सर्व छायाचित्रे आणि नारळीकरांच्या स्मृती जपलेल्या आहेत.
काय करू, काय पाठवू तुम्हाला?
नमस्कार, मी सुधाकर काशीद, तरुण भारत. आपण आता आहोत
कोणाचा तरी फोन वाजलाय बघ व्हॉट्सअपवर.
जयंत नारळीकर यांच्या कोल्हापुरातील मूळ घरात. काळाच्या ओघात या नारळीकर भुवनचं नूतनीकरण झालं असलं तरी वर्षातून एकदा ज्यावेळी ते Kolhapur ला येत त्यावेळी त्यांचे एक नातेवाईक खंडकर किंवा त्यांचा भाचा खंडकर यांच्याच ते जिथं राहतात तिथेच ते यायचे. नारळीकर भवनमध्येच तिसऱ्या मजल्यावर हे कुटुंब आहे. हा सारा परिसर महाद्वार रोडचा म्हणजे Kolhapur च्या दृष्टीने खूप वेगळा. इथं अंबाबाईचं वास्तव्य, काही शिक्षण संस्था, मोठा व्यापार, त्यामुळे महाद्वार रोडला खूप महत्त्व. याच महाद्वार रोडवर श्री नारळीकरांचं हे नारळीकर भुवन म्हणून पहिल्यापासून होतं. नारळीकरांचे वडील शिव भक्तिसेवा विद्यापीठ म्हणजे आपल्या विद्यापीठ हायस्कूलमध्ये शिकले आणि ते बनारसला गेले आणि तिथून त्यांचा पुढचा शिक्षणाचा प्रवास सुरू झाला.
बरं.
जयंत नारळीकर ही Kolhapurात जरी त्यांचा जन्म झाला असला तरी त्यांचे सारं शिक्षण बनारसमध्येच झालं. आता आपण हे त्यांचं मूळ घर म्हणजे ना नारळीकर भुवन असं ज्याला म्हणतात तिथं आता मी आलेलो आहे. इथे श्री खंडकर म्हणजे त्यांचे अतिशय जवळचे नातेवाईक खंडकर राहतात. त्यांनी त्यांची काही पा जयंत नारळीकरांना मिळालेली पारितोषिकं, नारळीकरांची जुनी छायाचित्रे आणि सगळ्या जुन्या आठवणी त्यांनी अगदी मनापासून जपलेल्या आहेत. हे आता आपण नारळीकरांना मिळालेली काही जी पुरस्कार आहेत ते पुरस्कार या खंडकर यांच्या या निवासस्थानात आपल्याला पाहायला मिळतात. हे आता आपल्यासमोर आहेत ते श्रीकांत खंडकर, युनायटेड वेस्टर्न बँकेत रिटायर झाले आहेत झालेले आहेत.
जयंत हा रिटायर झालेला आहे.
तेच या नारळीकर भवनच्या तिसऱ्या मजल्यावर राहतात. याचे कारण म्हणजे ते त्यांचे जवळचे नातेवाईक आहेत आणि या खंडकरांनीच त्यांच्या कोल्हापूरशी निगडीत अनेक अशा स्मृती जपलेल्या आहेत.
हा, बरोबर.
आता या आज जयंत नारळीकर यांचं निधन झालं तर त्या त्यांच्या भावना ते व्यक्त करत आहेत.
जयंतरावांच्या घरात आम्ही राहतो हे आमचं परमभाग्य आहे. आणि जयंतरावांचा लहानपासून लहानपणापासून आम्हाला लाय लाभलेला सहवास ही आमच्या आयुष्यातली परम आनंदाची गोष्ट आहे. त्याच्याशी कुठल्याही दुसऱ्या गोष्टीची तुलना होऊ शकत नाही. आम्ही कृतज्ञ आहोत त्यासाठी.